सांगोलाकर, स्वागत नहीं करोगे आप हमारा?
असा डायलॉग मारला आणि सांगोल्याची ग्रामदैवत अंबाबाईचं दर्शन घ्यायला पहिल्यांदा गेलो. काय मंदिर आहे राव, यादवकालीन हे मंदिर आहे आणि त्यात पुजारी आपल्या ओळखीचे.
नमस्कार.
त्यामुळे दर्शन एकदम गाभाऱ्यातून झालं आणि देवीची ओटी सुद्धा मी भरली. यानंतर सांगोल्यात सध्या ट्रेंडिंगला असलेला विषय म्हणजे लोकार्पण सोहळ्याची तयारी सुरू होती. तिथनं फिरत फिरत कडलास नाक्यापर्यंत आलो तर मला समजलं की सांगोल्यामध्ये आता सियारामच्या ब्रँचचं ओपनिंग झाले.
सुटिंग शर्टिंग कापड 250 रुपये मीटरपासून सुरू.
आणि पोचलो दुकानात. काय दुकानात टापटी पायराव, एकच डायलॉग आठवला. काय टाय, काय रुमाल, काय सुटिंग शर्टिंग कापड, सगळं कसं एकदम ओके. सियारा म्हणलं की क्वालिटी बाबतीत शंकाच नाही. एकदम टॉप क्लास आणि असंख्य अशा व्हरायटी सियाराम सांगोला येथे अवेलेबल आहेत. अहो, यांचे ब्रँड अँबॅसेडर तर तुम्ही बघा, रणवीर, रणबीर आणि हे कोण आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. राहिले फक्त शाहरुख खान, तो मी झालो. खरेदी केली 3000 रुपयाची आणि यावर आणि ऑफर आहेच, म्हणजे 1499 रुपयाचं गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे नक्की व्हिजिट करा सियाराम शॉप, सांगोला, जगताप कॉम्प्लेक्स, कडलास नाका.